नमस्कार. सध्या महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे शेतकरी पूर्णपणे हवालदिल झालाय. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री दिल्लीला गेले, पंतप्रधानांना भेटले आणि त्यामुळे अपेक्षा खूप वाढल्या होत्या. पण मग या आश्वासनांच्या पलीकडे शेतकऱ्यांच्या हातात नेमकं काय आलं? चला, तेच समजून घेऊया.
राज्यात सगळीकडेच पावसाने जे थैमान घातलंय त्यामुळे परिस्थिती खूप गंभीर बनली आहे. आणि म्हणूनच ही जी उच्चस्तरीय बैठक झाली तिच्याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या होत्या.
आणि हाच आपल्या सगळ्यांसमोरचा कळीचा प्रश्न आहे की एवढी मोठी भेट झाली, चर्चा झाली, पण ह्यातून शेतकऱ्यांसाठीचं वास्तव चित्र काय आहे? फक्त आश्वासनं मिळाली की काय ठोस मदतही मिळणार आहे?
चला, सगळ्यात आधी बघूया की त्या बैठकीमध्ये नेमकं काय झालं, अधिकृतपणे काय मागणी केली गेली आणि त्यावर केंद्राने काय प्रतिसाद दिला. तर 26 सप्टेंबर हा दिवस खूप महत्त्वाचा ठरला. बघा, सकाळी मुख्यमंत्री दिल्लीला पोचले, दुपारी पंतप्रधानांसोबत तासभर चर्चा झाली आणि संध्याकाळपर्यंत पत्रकार परिषद घेऊन त्यांनी माहिती दिली. म्हणजे काही तासांतच हे सगळं चित्र स्पष्ट झालं.
बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं त्यानुसार त्यांनी NDRF म्हणजे राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद निधीमधून भरीव मदतीची मागणी केली आहे आणि यावर पंतप्रधानांनी जास्तीत जास्त मदत करण्याचं आश्वासन दिलंय. हे या भेटीचं सगळ्यात मोठं फलित मानलं गेलं.
पण गंमत अशी आहे की हे मदतीचं आश्वासन एका औपचारिक प्रक्रियेवर अवलंबून आहे. म्हणजे आधी राज्य सरकार नुकसानीचा पूर्ण आढावा घेईल, मग केंद्राला प्रस्ताव पाठवेल आणि त्यानंतर केंद्र सरकार मदत जाहीर करेल.
ठीक आहे, आश्वासन तर मिळालं. पण पत्रकार परिषदेमध्ये काही असे प्रश्न विचारले गेले ज्याने या चित्राची दुसरी थोडी गुंतागुंतीची बाजू समोर आली. पत्रकारांनी एक थेट प्रश्न विचारला. पंजाब आणि हिमाचल प्रदेशमध्ये जेव्हा पूर आला होता तेव्हा पंतप्रधान स्वतः पाहणी करायला गेले होते. तसं ते महाराष्ट्रात येणार का? यावर उत्तर मिळालं, नाही. पंतप्रधानांचा जो पुढचा दौरा आहे तो आधीच ठरलेला आहे आणि तो वेगळ्या कारणासाठी आहे. म्हणजेच खास नुकसानीची पाहणी करण्यासाठी तुर्तास तरी कोणताही दौरा होणार नाही हे स्पष्ट झालं. मग साहजिकच पुढचा प्रश्न आला की ठीक आहे, मदत मिळणार, पण किती? राज्याला केंद्राकडून नेमक्या किती पैशांची अपेक्षा आहे?
इथे मात्र सरकारने खूप सावध भूमिका घेतली. नुकसानीचा पूर्ण आढावा घेतल्याशिवाय कोणताही आकडा सांगणं योग्य ठरणार नाही असं म्हणत एक प्रकारे निश्चित रक्कम जाहीर करणं टाळलं.
यानंतर विषय निघाला तो शेतकऱ्यांना दिलेल्या दुसऱ्या मोठ्या आश्वासनाचा. संपूर्ण कर्जमाफीचं काय झालं?
यावर सरकारची भूमिका एकदम स्पष्ट झाली. त्यांचं म्हणणं असं आहे की कर्जमाफीचा अभ्यास एक समिती भविष्यासाठी करतीये. पण आता सगळ्यात जास्त गरज आहे ती शेतकऱ्याच्या खात्यात तातडीने रोख मदत पोचवण्याची. सो प्रायोरिटी आहे इमिजिएट कॅश रिलीफ.
बरं, मग जर तातडीच्या मदतीवर एवढा जोर आहे तर सध्या जमिनीवर काय परिस्थिती आहे? प्रत्यक्षात काय मदत मिळते?
राज्य सरकारने एक आकडा आधीच मंजूर केलेला आहे, 1339 कोटी रुपये. पण एवढ्या मोठ्या संकटात ही रक्कम खरंच पुरेशी आहे का?
कारण या निधीमध्ये काही अडचणी आहेत. एकतर ही मदत खूप कमी आहे असं म्हटलं जातंय. दुसरं म्हणजे ही मदत आधीच्या पूरग्रस्तांसाठी आहे, म्हणजे सप्टेंबरमध्ये जो पाऊस झाला त्या नुकसानीचा यात समावेशच नाहीये आणि त्यासाठी अजून कुठलाही नवीन शासन निर्णय आलेला नाहीये.
या सगळ्यामुळे झालंय असं की शेतकरी भविष्यातल्या आश्वासनांमध्ये आणि वर्तमानातल्या अनिश्चिततेमध्ये अडकून पडलाय.
एका बाजूला देशाच्या सर्वोच्च नेत्याकडून मदतीचं स्पष्ट आश्वासन आहे, यात काहीच शंका नाही.
तर दुसऱ्या बाजूला ती मदत मिळवण्यासाठी जी प्रक्रिया आहे ती अजून पूर्णच झालेली नाहीये आणि इकडे शेतकऱ्याचं नुकसान रोजच्या रोज वाढत चाललंय.
केंद्राचं आश्वासन आहे पण ते प्रक्रियेत अडकलंय, राज्याचा निधी आहे पण तो अपुरा आहे आणि चुकीच्या नुकसानीसाठी आहे. मग या सगळ्याच्या मधोमध ज्याचं पीक डोळ्यादेख वाहून गेलंय त्या शेतकऱ्यांना नेमकं करायचं तरी काय, हाच तो कळीचा प्रश्न आहे.